अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राजगोळी खुर्द तालुका चंदगड येथे महिला मेळावा संपन्न. राजगोळी खुर्द येथे महालक्ष्मी झिम्मा फुगडी ग्रुपच्या वतीनं महिला मेळावा पार पडला. यावेळी सुष्मिताताई राजेश पाटील यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला. मुख्यमंत्री लाडकी बहीण संदर्भात आमदार राजेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा पाठपुरावा करून आपल्या सीमाभागातील महिलांना न्याय मिळवून दिला आहे. त्यावेळी खऱ्या अर्थाने या महिला लाभार्थी बनू शकल्या. तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, या भागातील विकासासाठी राजेश पाटील यांच्या पाठीशी उभं राहा. या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणी तथा सर्व महिलांनी मतरूपी क्रांती घडवून आणावी. आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी राजेश पाटील यांच्या पाठीशी उभं राहा, असं प्रतिपादन यावेळी सुष्मिताताई पाटील यांनी केलं. ही निवडणूक म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. काम करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून जनशक्तीला विजयी करा. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कल्पना पाटील, सरिता वाडकर, देवजी कांबळे, कल्लाप्पा पाटील, संतराम पाटील, परशुराम कांबळे, गुंडू कांबळे, ज्योतिबा कोनेरी, विठ्ठल वाडकर आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.